नमस्कार मित्रांनो, मी सूर्यवंशी ज्ञानेश्वर स्वागत करतो आपल्याच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मोबाईलवरून फक्त पाच मिनिटात तुम्ही लाडकी बहीण योजनेची केवायसी करू शकता. तर ते कसे करायचे व त्याचे स्टेप्स काय काय असणार आहेत ते सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. आज मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम लाडक्या बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती यायचं आहे. तिथे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा म्हणून एक असं एक ऑप्शन येईल, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, थोडा वेळ वेळ खाणार आहे, ही प्रोसेस जी आहे ती खूप दमानी चालणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपल्या पुढे एक ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इथं आलेला आहे. तर इथं काय टाकायचं तुम्हाला, लाभार्थ्याचा आधार क्रमांक, म्हणजे लाडक्या बहिणीला तुमचा इथं आधार क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं तुमचा आधार कार्ड, बहिणींनो तुम्हाला इथं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता मी ज्या प्रकारे इथं बारा अंकी आपला आधार नंबर जे असते ते इथं पूर्णपणे टाकून द्यायचा आहे. आणि आपला आधार नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला इथं खाली ना कॅप्चा भरवायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं चौपन्न त्रेपन्न छ सहासष्ट इथं आपल्याला कॅप्चा आलेला आहे. तर मित्रांनो, हे सर्व झाल्यानंतर इथं आधार प्रमाणीकरण संमती, तर तुम्हाला इथं ना मी सहमत आहे अशावरती इथं क्लिक करायचं आहे आणि पुढील सबमिट वरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, याचा फायदा काय असतो, ज्या जी तुमच्या मोबाईल म्हणजेच आधार कार्डाला जो तुमचा नंबर लिंक असतो त्याच्यावरती तुम्हाला एक ओटीपी प्राप्त होती आणि ती ओटीपी तुम्हाला इथे टाकायची आहे मित्रांनो. तर आता आपल्याला ओटीपी आलेली आहे, तर दोन मिनिट थांबा, मी लगेच लवकर टाकतो. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं आपली ओटीपी आलेली आहे आणि इथे सबमिट करायवरती क्लिक करू आपण. नंतर थोडा वेळ वेट खायचं आहे आपल्याला. वेट केल्यानंतर ई केवायसी मुख्यमंत्री नाही माजी मुख्यमंत्री योजना, त्याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, वडिलांचे पतीचे आधार क्रमांक, म्हणजे तुमचं जर लग्न झालेलं असेल तर तुमच्या पतीचं नाव किंवा आधार क्रमांक, सॉरी आधार क्रमांक किंवा तुमच्या वडिलांचे आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही टाकल्यानंतर थोडा वेळ वेट करायचा आहे तुम्हाला इथं, आणि नंतर इथं पूर्ण तुम्हाला कॅप्चा भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे कॅप्चा तुम्हाला भरायचा आहे. नंतर कॅप्चा आपल्याला सव्वीस पंधरा दहा इथं कॅप्चा भरून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि इथं पण आधार प्रमाणीकरणला संमती द्यायचं आहे. आता या आधार कार्डवर, या आधार कार्डला जो नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक ओटीपी येऊन जाईल, त्या ओटीपी वर तुम्हाला इथं सबमिट करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इथं ओटीपी सेंड झालेली आहे मित्रांनो व बहिणींनो. तर बहिणींसाठी काय करायचं आहे आपल्याला, इथं आपल्या चॅनलला फटाफट लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे अशीच नवीन नवीन माहितीसाठी. तर इथे ओटीपी आलेली आहे आपली, आपण इथं सबमिट करणार आहोत. सबमिट केल्यानंतर थोडा वेळ घ्यायचा आहे आपल्याला, इथं नवीनच प्रोसेसिंग होणार आहे आता. तर मित्रांनो, हे सर्व झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथं वडिलांचे पतीचे नाव इथं आलेलं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं वडिलांचे किंवा पतीचे नाव तुम्ही टाकून टाकायचं आहे. आणि इथं जात प्रवर्ग, तुम्हाला तुमची जात निवडायची आहे, S C S T O B C नसेल तर इथं जाती, अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय, मराठा, भटक्या जाती व सर्वसामान्य जाती, नंतर भटक्या जाती ब, भटक्या जाती अ, क, ड, असे खा-, खूप सारे प्रकार असतात त्याच्यामध्ये. तर हे सर्व तुम्हाला इथं बघायचं आहे. आणि नंतर तुम्हाला याच्यावरती तुमच्या जातीचा प्रवर्ग सिलेक्ट करायचा आहे. तर मी अनुसूचित जातीमध्ये निवडत आहे. तुम्ही बघा तुमच्या हिशोबाने कोणतं येते तुम्हाला. तुम्ही त्या, अं, फॉर्म भरणाऱ्याला नसेल मोबाईलवरती तुम्ही करणाऱ्याला पण तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, तर काय लिहिलंय, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमितपणे कायम कर्मचारी म्हणून सहकारी विभागात, उपमुख्यमंत्री मंडळात किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत तरी त्यांची सेवा निवृत्त घ्यावी. तर मित्रांनो, याचा अर्थ असा होतो की सरळ माझ्या घरातील कोणीही एकही व्यक्ती सरकारी कामामध्ये किंवा सरकारी नोकरीवरती नाही आणि हे जे आहे ते तुम्ही होय किंवा नाही मध्ये टाकू शकता. तुम्हाला इथं होय किंवा नाही टाकायचं आहे. तर आमच्या घरापाशी एक आहे, त्यांची होय पण आहे पण नाही पण आहे असं असते. तर तुम्हाला नाही करायचं असलं तर इथं नाही करू शकता, होय असेल तर करू शकता. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व <clears throat> एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. तर मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील फक्त दोनच महिलांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं होय झालेलं आहे. तर हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला बघू शकता इथं उपयुक्त इथं आपल्याला टीका करायची आहे आणि आलेली माहिती असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रमाणे सक्षम कार्यरत करावी अशी घोषणा तुम्हाला इथं देण्यात यावी. तर याच्यावरती तुम्ही क्लिक करू शकता, कृपया अटी मंजूर करा. हे झाल्यानंतर तुम्हाला इथं सबमिट करा वरती बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला एक पाच ते दहा मिनिट वेट करायचं आहे. इथं आलं बघा सक्सेस, तुमची केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाल्याची एक आलेला आहे तुम्हाला मेसेज. आणि थोड्याच वेळामध्ये तुमच्या मोबाईलवरती मेसेज येऊन जाईल की तुमचा, अ, लाडकी बहीण, माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या व बहिणींनो, तुम्ही बघू शकता या किती अगदी सोप्या प्रकारे आपण इथं एक असं निवडलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकून नंतर कॅप्चा टाकून तुम्ही चेक पण करू शकता की केवायसी झालेली आहे किंवा नाही. तर हे सर्व झाल्यानंतर तुम्ही काय करायचं मित्रांनो, सबमिट बटनावरती क्लिक करून पुढे जायचं आहे आपल्याला. आणि इथं गेल्यानंतर तुम्हाला मी बघू शकता वॉर्निंग, तुम्हाला या आधार कार्ड आणि केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही रिचेक करू शकता तुमची जर केवायसी झालेली नसेल तर. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.